विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या बघणार आहोत, जे की तुमच्या सर्व परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारताचे नववे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण आहेत? तर संजय मूर्ती हे आहेत. इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अध्यक्ष कोण आहेत? तर सभ्युदय जिंदाल हे आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद I C C अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा हे आहेत. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कोण आहेत? तर कालिदास कोळंबकर हे आहेत. विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे आहेत. इंटरपोलचे नवीन महासचिव कोण आहेत? तर वाल्देसी उर्किझा हे आहेत. आर बी आयचे सव्वीसवे नवीन गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत. B C I B C C आयचे नवीन सचिव कोण आहेत? तर देवजीत सेकिया हे आहेत. आशिया क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर शमी शिल्वा हे आहेत आणि उपाध्यक्ष आहेत ओमन पंकज खिमजी हे आहेत. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर नोएल टाटा हे आहेत. डब्ल्यू एच ओचे दक्षिण पूर्व आशिया क्षेत्रीय समिती अध्यक्ष कोण आहेत? तर जे पी नड्डा हे आहेत. वैद्यकीय सेवा नौदलाचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर कविता सहाय हे आहेत. भारतीय तटरक्षक दलाचे नवीन प्रमुख कोण आहेत? तर परमेश शिवमणी हे आहेत. भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आहेत. महाराष्ट्र महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रुपाली जानकर हे आहेत. यावर तुम्हाला एक ना दोन प्रश्न विचारला जातो. महाराष्ट्र महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रुपाली जानकर आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर विजया किशोर रहाटकर हे आहेत. लष्कराच्या मिलिटरी ऑपरेशन महासरंजीव कोण आहेत? तर राजीव घई हे आहेत. जागतिक स्टील असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? तर थाचत विश्वनाथ नरेंद्रन हे आहेत. भारतीय विमानतळ प्राधिकरण अध्यक्ष कोण आहेत? तर विपिन कुमार हे आहेत. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला ह्या आहेत. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ अध्यक्ष कोण आहेत? तर तय्यब इक्राम हे आहेत.
एफ आय सी सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर हर्षवर्धन अग्रवाल हे आहेत. नेपाळचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर प्रकाश मानसिंग राऊत हे आहेत. North Atlantic Treaty Organization U S राजदूत कोण आहेत? तर मॅथ्यू व्हिटेकर हे आहेत. एस बी आयचे सत्तावीसवे अध्यक्ष कोण आहेत? तर चल्ला श्रीनिवासुलू सुट्टी हे आहेत. तेहतीसवे कॅबिनेट सचिव कोण आहेत? तर टी व्ही सोमनाथ हे आहेत. मराठी भाषा विद्यापीठ पहिले कुलगुरू कोण आहेत? तर डॉक्टर अविनाश अवलगावकर हे आहेत. सत्त्याण्णववे मराठी साहित्य संमेलन दोन हजार चोवीस अमळनेर जळगाव रवींद्रनाथ शोभणे हे आहेत. सेंट्रल एअर कमांडरच्या air officer commanding in chief कोण आहेत? तर आशुतोष दीक्षित हे आहेत. ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ आशियाचे अध्यक्ष कोण आहेत? तर राजा रणधीर सिंग हे आहेत. नवीन अर्थ सचिव कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे आहेत. भारतीय महिला फुटबॉल संघ प्रशिक्षक कोण आहेत? तर संतोष कश्यप हे आहेत. हवाई दलाचे नवीन प्रमुख कोण आहेत? तर एअर मार्शल अमरप्रीत सिंग हे आहेत. नॅशनल क्राईम ब्युरो संचालक कोण आहेत? तर अलोक रंजन हे आहेत. नाटोचे चौदावे सरचिटणीस कोण आहेत? तर मार्क रुटे हे आहेत, जे की नाटोचे चौदावे सरचिटणीस आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सैनिक आहेत. महाराष्ट्र पोलीस महासंचालक कोण आहेत? रश्मी शुक्ला हे आहेत. मुंबई उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर अंबादास दानवे हे आहेत. मुख्यमं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकविसावे. राज्यपाल कोण आहेत? तर सी व्ही राधाकृष्ण हे आहेत एकविसावे. उपमुख्यमंत्री प्रथम एकनाथ शिंदे व पहिल्या वेळेस दुसरे अजित अजित पवार हे आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर नीलम गोऱ्हे हे आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती कोण आहेत? तर नीलम गोऱ्हे हे आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती रक्त महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते देवेंद्र फडणवीस आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह नेते एकनाथ शिंदे आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह उपनेते प्रथम एकनाथ शिंदे आणि दुसरे अजित पवार आहेत.
महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह उपनेते, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते रिक्त, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, महाराष्ट्र सॉरी विरोधी पक्षाचे उपनेते महाराष्ट्र विधानसभा रिक्त, विधान विरोधी पक्षाचे उपनेते महाराष्ट्र विधानसभा भाई जगताप. मुंबई उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश कोण आहेत? देवेंद्र कुमार उपाध्याय हे आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सैनिक हे आहेत. महाराष्ट्र पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या आहेत. हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.